कलेवाडा फाटा येथे अज्ञात बोलेरो पिकअप वाहनाच्या चालकाने महिंद्रा मॅक्सला धडक दिली. यात एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात बोलेरो पिकअप वाहन चालकाच्या विरोधात अड्याळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील नेरला येथील देवानंद कारमेगे वय 36 वर्षे आणि गुणेश्वर खारकर वय 40 वर्षे हे महिंद्रा मॅक्स वाहन क्रमांक MH 36 F 2402ने दिनांक 23 ऑगस्ट रोजी पहाटे 5:30 वाजता दरम्यान कलेवाडा जंगलामध्ये मारबत वनस्पती आणण्याकरिता जात असता कलेवाडा फाटा येथे भंडाराकडून येणाऱ्या अज्ञात बोलेरो पिकअप वाहनाच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून त्यांच्या महिंद्रा मॅक्स वाहनाला धडक दिली. यात मुनेश्वर खारकर यांच्या हाताला मार लागून गंभीर जखमी झाले आणि अपघाताची माहिती न देता सदर वाहनचालक घटनास्थळावरून पसार झाला. या प्रकरणी फिर्यादी देवानंद कारमेगे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन अड्याळ येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार सिंधी मेश्राम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.